बाहेर खायचं की घरी बनवायचं या गोंधळात सापडलाय का? मग काही काळजीच नाही, कारण आज आपण हॉटेलचं वातावरण घरीच आणणार आहोत. हॉटेलच्या स्टाईलचा पनीर टिक्का घरीच, पण चव मात्र जबरदस्त. पनीर टिक्का म्हणजे बनवायला अगदी सोपा पण भारी शान देणारा पदार्थ. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एका बाउलमध्ये 4 चमचे दही घेतलं, त्यानंतर त्यामध्ये टाकली पाव चमचा हळद. हळदीनंतर वेळ आली ती गरम मसाला टाकायची. 1 चमचा गरम मसाला टाकला आणि त्याचसोबत टाकलं 1 चमचा लाल मिरची पावडर. त्यानंतर 1 चमचा धने पावडर टाकली आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं चवीनुसार मीठ सुद्धा टाकलं. मसाल्यांचा जुगाड तर चांगलाच झालाय. आता वेळ आली यामध्ये कांदा मिरची टाकायची. आता या टिक्क्यासाठी कांद्याचे काप मात्र मोठेच ठेवायचे, कारण त्याला shahi paneer सोबत सगळ्यांच्या नजरेमध्ये यायचं आहे ना, नाहीतर छोटे काप केले तर तो तिथंच लपून राहील. आता यात टाकले कांद्याचे काप आणि त्याचसोबत टाकले सिमला मिरचीचे काप. इथे मी 1 कांदा आणि 1 सिमला मिरची वापरले, तुम्ही यामध्ये टोमॅटो सुद्धा घालू शकता. त्यानंतर वेळ झाली या रेसिपीचा मेन घटक टाकायची, तो म्हणजे पनीर. पनीर म्हणजे या रेसिपीची आन बान आणि शान आहे. पनीरचे चौकोनी आकारामध्ये काप करून घेतले, जवळपास 9 ते 10 क्यूब साईजमध्ये काप केले. चला आता आपलं पनीर सुद्धा टाकून झालंय. आता वेळ आली यावरती कसुरी मेथी टाकायची. कसुरी मेथीमुळे टिक्क्याची चव अजूनच वाढते. मग टाकलं 1 चमचा तेल. तेल मात्र गरम करून घेतलं होतं. आता याच पॅनमध्ये 2 चमचे बेसन घेतलं. बेसन 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घेतलं. बेसन टाकून हे सगळं छान एकजीव करून घेतलं. आता सगळा मसाला मिक्स तर करून झालाय. त्यानंतर याला 10 ते 15 मिनिटांसाठी मॅरिनेटसाठी ठेवून दिलं. साधारणतः 15 मिनिटं झाले. सगळा मसाला पनीर आणि भाज्यांना व्यवस्थित लागलाय. त्यानंतर घेतली एक वुडन स्टिक, जी पनीर टिक्का बनवण्यासाठी आपण वापरतो तीच घ्यायची. आता या स्टिकमध्ये सुरुवातीला घातला कांदा, कांद्यानंतर वेळ आली पनीरची, पनीर नंतर घातली सिमला मिरची, मग पुन्हा घातला कांदा, पनीर आणि सिमला मिरची. अशाच पद्धतीनं लेअर स्टिकवरती चढून घेतले. असं करत करत पनीर टिक्का स्टिक तयार झाली. अशाच पद्धतीनं बाकीच्या स्टिक सुद्धा बनवून घेतल्या. बाकीच्या स्टिक सुद्धा पनीर टिक्क्याने सजून झाल्या. मग पुढं काय केलं, एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलं. आपण हॉटेलसारखं पनीर टिक्का घरच्या घरीच बनवतोय, तर त्यासाठी मी तव्याचा वापर केलाय. तेल तर चांगलंच गरम झालंय, मग त्यामध्ये ठेवला पनीर टिक्का भाजायला. आहे ना एकदम सोपी पद्धत, ना तंदूरची गरज ना ओव्हनची. पनीर टिक्का एका साईडने भाजला की मग तो परतून घेतला. सगळ्या स्टिक्स अशाच पद्धतीनं परतून घेतल्या आणि दोन्ही साईडनं सुद्धा टिक्का छान असा भाजून घेतला. 7 ते 8 मिनिटांसाठी मध्यम आचेवरती पनीर टिक्का भाजून घेतला. सगळे पनीर टिक्का दोन्ही साईड्सनी सुद्धा चांगले असे भाजून झाले. आणि बघा, फक्त आणि फक्त तव्यावरती हॉटेलसारखा पनीर टिक्का घरच्या घरी तयार झाला. ना त्याला ओव्हनची गरज लागली ना तंदूरची. आहे ना सोपा?
मग हा सगळ्यात सोपा तव्यावरचा पनीर टिक्का तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि रेसिपी सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि हो, शेअर सुद्धा करा. आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपींची खबर राहील.